स्वयंपाक येत नाही येत नाही म्हणतील, बघा वांग कसं बनवलं. आणि मला भूक नाही भूक नाही म्हणती आणि शरीर पाकच झालं. व्हिडिओ काढू नको म्हणती. बघा बघा, मला भूक नाही म्हणती आणि बेसन केलं आणि वांग केलं. कशी हसती. काय काय केलं अजून होय?
एवढं.
एवढंच आहे आणि ते तुलाच लागेल आणि मला मग बेसन केलं ग बहिणी. आणि तुला?
मला काय भाकर द्यायची का?
भाकर दी, चपाती दी. तू खाय ना. हा नको. बायको ही जमात अशी आहे, आपण काही जर घेतलं सोन्याचं, कपडे लत्ते, तर आपल्याला किंमत देणार नाही. पण भावानी काही घेऊन द्या, कुत्र्याचं पिल्लू जरी पाळीलं तर ते म्हणतात, आणलं माझ्या भावाने, आणलं माझ्या भावाने. बघा आता तुम्ही काय म्हणते.